आमदार चैनसुख संचेती यांच्या बऱ्याच वर्षापासूनच्या प्रयत्नांना यश, अखेर नांदुरा उड्डाणपुलाची निविदा प्रकाशित. नांदुरा जळगाव जामोद मार्गावरील रेल्वे फाटकावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक असलेला उड्डाणपूल व भुयारी मार्ग प्रकल्प अखेर मार्गी लागला आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी भारत सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयामार्फत या प्रकल्पासाठी निविदा जाहीर करण्यात आली आहे. या प्रकल्पासाठी अनेक वर्षापासून आमदार चै- चैनसुख संचेती यांनी सातत्याने पाठपुरावा केला. या मार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातामुळे अनेक निष्पाप नागरिकांचा बळी गेला असून या पार्श्वभूमीवर संचेती यांनी वेळोवेळी आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचे लक्ष वेधले. मात्र तत्कालीन काँग्रेस सरकारने याकडे दुर्लक्ष केल्याने हा प्रकल्प दीर्घकाळ प्रलंबित राहिला. दोन हजार चौदा साली नितीनजी गडकरी यांनी भारताचे रस्ते विकास मंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर या प्रकल्पाला नवीन गती मिळाली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार चैनसुख संचेती यांनी सातत्याने या उड्डाणपुलासाठी पाठपुरावा केला व अखेर या सकारात्मक प्रतिसाद म्हणून उड्डाणपुलाच्या कामाला आता सुरुवात होणार आहे, अशी माहिती आमदार संचेती यांनी दिली आहे.
आपल्या नांदुरा आणि जळगाव जामोदकडे जाणाऱ्या रस्त्यावर रेल्वे फाटक क्रमांक वीस याच्या अडचणीमुळे अनेक तासनतास आपल्याला प्रवास करताना थांबावं लागत होतं. अनेक वाहनं थांबल्यामुळे प्रवाशांची कोंडी या ठिकाणी व्हायची. रेल्वे फाटकजवळ एखादी ॲम्ब्युलन्स असेल तर तिला तासनतास जाता येत नव्हतं. हा एक गहन प्रश्न आपल्या मलकापूर नांदुरा विधानसभा क्षेत्रातला असल्यामुळे याचा पाठपुरावा अनेक वर्षापासून आपण करत आलो. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये हे काँग्रेसचं सरकार असल्यामुळे आपल्याला प्रतिसाद मिळाला नाही. पण दोन हजार चौदामध्ये भारताचे यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय भाई नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये आदरणीय नितीनजी गडकरी हे रस्ते विकास मंत्री झाले आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या दोघांच्या प्रयत्नामुळे खास करून हा प्रश्न कायमचा सोडवण्याचा काम आपल्या पाठपुराव्यामुळे झाला. आज मला सांगताना आनंद होतो माझ्याकडे दोन हजार चौदाचेही सर्व पत्र पत्राचार आहे. त्यानंतरच्या कालखंडामध्ये वेळोवेळी नितीनजी गडकरी त्यांच्या कार्यालयामार्फत मिळालेले उत्तरंसुद्धा आहेत. पण आज हा दैवयोग या ठिकाणी घडवून आणला ते जेव्हा महारेलनी हा रस आपला उड्डाणपूल आणि भुयार मार्ग हे दोन्ही करण्याकरता असमर्थता दर्शवली, त्यावेळेस राष्ट्रीय महामार्गाच्या बांधकाम विभागाने हा प्रकल्प हाती घेतला आणि गडकरीजींनी हा हे काम झालंच पाहिजे अशा प्रकारचा आग्रह धरल्यामुळे आज आपल्या चौदा मेला हा निविदा प्रक्रिया पूर्ण झाली. आज यामुळे आपला हा उड्डाणपुलाचा प्रश्न आणि भुयारीचा मार्ग हा मोकळा झाला आणि यामुळे आता रस्त्याची कोणती कोंडी होणार नाही आणि आपल्या नागरिकांना होत असलेली गैरसोय ही दूर होईल आणि रुग्ण असो, सामान्य व्यापारी असो, सामान्य शेतकरी असो, यांच्या सर्वांना यामुळे सुटका मिळेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. पुनश्च एकदा मी सर्व पत्रकार बांधवांचं आणि तसंच माननीय गडकरीजी, मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.